बांगलादेशमध्ये हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी देशभरात दहा डिसेंबर मंगळवार रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे जन आक्रोश आंदोलन होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिकांनी केवळ आपल्या समाजासाठी, धर्मासाठी तीन तास वेळ देण्याची गरज असून आपले व्यवसाय कामकाज बंद करून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणाऱ्या जन आक्रोश सभेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपल्या एकतेचं प्रदर्शन करावे व सकल सकल हिंदू समाजाचा जन आंदोलनाला आपला पाठिंबा व्यक्त करावा अशी विनंती श्री जानकी वल्लभ सरकार धर्मार्थ संस्था व श्री जानकी वल्लभ मातृशक्ती सत्संग मंडळ तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
श्री जानकी वल्लभो विजयते. श्री जानकी वल्लभो सरकार धर्मार्थ संस्थेच्या वतीने समस्त अकोलेकरांना विनंती करण्यात येते की सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशमध्ये सातत्याने हिंदू महिलांवर अत्याचार होत आहे, हिंदू धर्मगुरूवर हमला होत आहे, मंदिरांची तोडफोड होत आहे आणि एवढंच नव्हे तर आसाममध्ये हिंदूंची मनसा देवीचं मंदिर बांधण्यासाठी सुद्धा सैनिकांचा हस्तक्षेप होत आहे आणि मोदी सरकारने ते हाणून पाडलं. अशा पद्धतीनं सातत्याने बांगलादेशामध्ये सुरू आहे आणि मानव अधिकार स्वतःला संस्था म्हणणारे आणि धर्मनिरपेक्ष म्हणून घेणारे नेते एकही हिंदूंवर, द- ख्रिश्चनांवर, दलितांवर अत्याचार होत असताना पश्चिम बंगाल बंगाल बांगलादेशामध्ये एकही शब्द उच्चारत नाही. त्यासाठी मानवाधिकार दिवसचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा तारखेला जन आक्रोश सभा आणि मोर्चेचे आयोजन करण्यात आले आहे आणि अकोला शहरात सुद्धा सकल हिंदू समाजातल्या सर्व संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषदच्या नेतृत्वात स्थानिक जिल्हाधिकारी इथे जन आक्रोश सभा होत आहे. त्या निमित्ताने सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की आपण या सभेमध्ये उपस्थित राहून हिंदू एकतेचं प्रदर्शन करावं आणि सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व नागरिकांना विनंती आहे की आपलं कामकाज तीन ते सहा पर्यंत बंद ठेवून या जगामध्ये एकमेव हिंदू राष्ट्र जो आहे त्यामध्ये भारत राष्ट्र असल्यामुळे भारताच्या कडे सगळा विश्वातील हिंदूंची नजर आहे. त्या हिंदूंना आधार देण्यासाठी या दहा तारखेच्या जन आक्रोश सभेमध्ये सहभागी होऊन हिंदू एकतेचा परिचय द्यावा ही विनंती. जय श्रीराम.